प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी काल आपला नॅमिनेशन फॉर्म लोकसभेच्या निवडणुकीसाठी भरलेला हे फॉर्म भरायच्या अगोदर गेल्या दहा दिवसापासून मी पक्षातल्या सर्व का पदाधिकाऱ्यांना की आदरणीय बाळासाहेबांच्या म्हणजे बाबासाहेबांच्या कुटुंबातील व्यक्ती आपल्या सोलापूर शहरामध्ये थांबत आहे हे आपल्या सोलापूरकरांचं भाग्य आहे ह्याच गोष्टीचा आधार घेऊन मी पक्षातल्या सर्व लोकांना मी विनंती केली की के आपला जी पार्टी आहे बहुजन समाज पार्टी हे बहुजन समाज पार्टी फुले शाहू आंबेडकर मानवर मान्यवर काशीराम साहेबांच्या विचारधारेमधून तयार झालेला पक्ष या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहीणकुमारी मायावतीजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याच पक्षाचा उमेदवार या ठिकाणी देऊ नये म्हणून अशा पद्धतीची विनंती गेल्या दहा बारा दिवसापासून करतो पक्षातल्या जवळजवळ सर्वच कार्यकर्त्यांची इच्छा आहे भावना आहे की बाळासाहेबांच्या विरोधात या ठिकाणी उमेदवार दिला नाही पाहिजे त्या भावनेची कदर या ठिकाणी पक्षातल्या कार्यकर्त्यांनी केली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं उमेदवारी दिली नाही पाहिजे यासाठी मी अनेक स्तरावर या ठिकाणी बोललेले आमच्या प्रदेशाध्यक्ष असतील किंवा आमचे राज्याचे प्रभारी असतील सर्व आमच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांना बोलल्यानंतर आज आमच्या पक्षाकडून फॉर्म भरल्या गेलेला माझ्या पक्षाच्या भूमिकेला माझा विरोध नाही आणि पक्षाच्या नेतृत्वावर मी आमचा विश्वच नाही ज्या पद्धतीनं ना एक चांगली संधी मिळालेली आहे बाबासाहेबांच्या कुटुंबाचा सन्मान करण्याची ही संधी या ठिकाणी आपण घालू नये अशाच पद्धतीचा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मानस असल्या कारणानं कार्यकर्त्यांच्या भावना सोलापूर शहर या लोकसभा मतदारसंघामधल्या ज्या भावना आहेत त्या भावनेची कदर कुठंतरी या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून मी गेल्या दहा दिवसापासून प्रयत्नामध्ये होतो आणि ॲडव्होकेट संजीव सदा फुले साहेब आमचे प्रभार आहेत त्यांनासुद्धा मी पत्र देणार विनंती विनंतीपत्र अठ्ठावीस तारखेपर्यंत नॅमिनेशन फॉर्म काढून घेण्याचं या ठिकाणी लास्ट मदत आहे ते काढून घ्या गा आणि पक्षाने या ठिकाणी सहकार्य करावं त्यांना आपल्यासुद्धा पक्षाची भूमिका तीच आहे त्यांच्यावर सुद्धा त्यांचीसुद्धा भूमिका तीच असल्यामुळं समाजामध्ये एक वेगळा मेसेज जाऊ नये एक चांगला मेसेज गेला पाहिजे आणि सोलापूर शहरामध्ये आणि सर्व जातीधर्माच्या लोकांना एक चांगली संधी मिळालेली आहे की बाबासाहेबांनी भा बाबासाहेबांनी भारताची राज देशाची घटना लिहिली आणि एकशे दे एकशे तीस कोटीचा देश आज बाबासाहेबांच्या राजघटनेवर आला तर त्यांच्याच कुटुंबातल्या व्यक्तीचा सन्मान करण्याचा आज या ठिकाणी संधी मिळाल्या संधीचं या ठिकाणी सोनं केलं पाहिजे आणि या देशामध्ये ज्या पद्धतीनं आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहिण कुमारी मायावती या पहिले दलित महिला पंतप्रधान होण्यासाठी या ठिकाणी निघालेल्या आहेत त्या म्हणजे त्या पार्लमेंटमध्ये बाबासाहेबांच्या कुटुंबातला बी व्यक्ती संसदेमध्ये असला पाहिजे ही भावना ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे म्हणून या भावनेची या ठिकाणी कुठंतरी कदर दिली पाहिजे बाबासाहेबांच्या कुटुंबाचा सन्मान झाला पाहिजे या गोष्टीसाठी मी आमच्या पक्षाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की तुम्ही उमेदवारी देऊ नका अशा पद्धतीच्या आम्ही विनंती आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत बघणार आहे अठ्ठावीस तारखेच्या नंतरनं मी माझी दिशा ठरवणार आहे की आम्ही बाळासाहेब या ठिकाणी निवडून आले पाहिजे हा या गोष्टीचा आमचा मानस आहे आणि ही आ, मी कुणाच्या विरोधात म्हणणं या ठिकाणी बोलत नाही किंवा कुणाजबा कुठली उमेदवारी कशा पद्धतीने आली आणि का आली परंतु एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या बाबासाहेबांनी आपल्या कुटुंबाला बघितलं नाही समाजाला बघितलं देशाला बैठलं त्याच बाबासाहेबांच्या कुटुंबाचा सन्मान करण्याची वेळ आलेली आहे तरी सर्व समाज बांधवांनी यासाठी स सज्ज राहिलं पाहिजे त्यांचा सन्मान केला पाहिजे अशा पद्धतीचा भावना ठेवणार आहे नाही बदलली नाही माझे वंचित आघाडीमध्ये जाण्याच्या आहे ना, ना, ना बाबासाहेबांच्या कुटुंबातला खासदार सोलापूरचा कसा होईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे आणि मी जायची भूमिका नाही परंतु तुमच्या पक्षाची भूमिका नाही बदलली तर काय मी त्यांचा प्रचार करणार आणि त्यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी माझा प्रयत्न असणार भूमिका होत नाही काही बसपाच्या विरोधात भूमिका नाही बसपा फुलेसाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चाललेले आहे आणि त्याच हे मान्य नाही ना पक्षाला मान्य नसलं तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याला मान्य आहे पक्षाचा पक्ष कसा असतो कार्यकर्ता असल्यानंतरच पक्ष असतो सिनियर नगर चौकात पक्षाची भूमिका वेगळी आणि तुमची भूमिका वेगळी असू शकत नाही तर तुम्ही तसं जर पक्षाची भूमिका काम राहिली तर तुम्ही वंचित आघाडीत जाणार नाही ना वंचित आघाडीपेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा बाबासाहेबांचा कुटुंबातला व्यक्ती खासदार होणं ही पहिलं प्रथम माझं या ठिकाणी कर्तव्य आहे त्यानंतरनं परत नंतर ना कुठं जायचं काय ते भूमिका देत नाही ना बाबासाहेबांच्या कुटुंबाचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी उतरलेला आहे मी मी माझा माझा जो पक्षाच्या विरुद्ध माझं धोरण नाही पक्षाच्या विचारधारेला अनुसरूनच माझं धोरण असल्यामुळे ह्या गोष्टी करत आहे बसपाचा उमेदवार असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध प्रचार करणार का नाही बसपाच्या म्हणजे आता कसं आहे मी पक्षा तर पक्षाला माझं काय कळवलेलं आहे मग माझा नाही इलाज आता अठ्ठावीस तारखेच्या नंतरनं जो बाळासाहेब आंबेडकर आहे त्यांचा मला या ठिकाणी मग त्यांचा सन्मान करावा लागेल आणि त्याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करावा लागेल मला तुम्हाला तुमच्या पक्षात राहून कसं करता येईल पक्षाबरोबर मग तेच तर सांगितलं ना मी दिले अठ्ठावीस तारखेपर्यंत मी सगळ्या गोष्टीचा म्हणजे राजीनामा सुद्धा द्यायची माझी मानसिकता आहे माझी तयारी आहे की मी पक्षाला कळवलेलं आहे ही गोष्ट तुम्ही एकटेच देणार का सगळे चॅरी देणार आता आमचे बाकीच्या नगरसेवकांची सुद्धा मी या ठिकाणी चर्चा करणार आहे त्यानंतर अठ्ठावीस तारीख आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत आठवत आहे एकोणतीस तारीख लास्ट आहे एकोणता पाटेबाई घेणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी ठरवणार आहे पुढं काय करायचं आपण